नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये. आज खूप वेगळा व्हिडिओ पहिल्यांदाच तुम्हा सर्वांच्यासाठी, परंतु बघताना थोडंसं लक्ष देऊन पहा, हळूहळू तुम्हाला सर्व लक्षात येईल. तर हे आहे कोल्हापूर जिल्ह्यातील जाखले हे गाव. तुम्ही पाहू शकता या गावची यात्रा आहे. खूप सुंदर असं हे मंदिर, या मंदिरामध्ये केलेली सुंदर अशी सजावट आहे, तुम्ही पाहू शकता. गोपालेश्वराचं हे खूप सुंदर असं मंदिर, ज्या गावाला प्रत्यक्षात शिवशंकरांचा आशीर्वाद लाभलेलं हे गाव. आणि या गावच्या यात्रेनिमित्त आज आम्ही या गावामध्ये आलो आहे. त्या यात्रेनिमित्त सुभाष शेलगे निर्मित ऑर्केस्ट्रा वैभव हा कार्यक्रम या गावातील लोकांच्या मनोरंजनासाठी आयोजित केला.
काय करायचं तुमचा बँक बॅलन्स? आएगा खाली जाएगा खाली, काम ना आएगी बंगला गाडी हवेली. माझं लाखाचं बाथरूम आहे, एवढा शावर आहे, जाताना रोडवर आंघोळ आहे. आणि एवढ्या कोटीची गाडी आहे आणि एवढ्या कोटीची माडी आहे, जाताना चार चौघाच्या खांद्यावर जायचं आहे. कोण घेऊन आलेला नाही, कोण घेऊन जाणार नाही. कर्तृत्वानं मोठं व्हा, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. अंकुबा 1000 रुपये आता बदाम झाल्यात बर का, 700 रुपये तूप झालेला आहे. तुमच्या घराण्याला कुस्तीचा वारसा आहे, परंपरा आहे. जयकुमार गोरे साहेब सांगलीला कारखान्यावर होते, कारखान्यावर. तर.
खास तुम्हा सर्वांच्या मनोरंजनासाठी सुभाष शेलगे निर्मित ऑर्केस्ट्रा वैभव हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, याचा लाभ घ्या. मान्यवरांना विनंती आहे, ऑर्केस्ट्रा वैभवची संपूर्ण तयारी झालेली आहे, आपण लवकरात लवकर या स्टेजचं उद्घाटन करून घ्यायचं आहे. सुभाष शेलगे निर्मित ऑर्केस्ट्रा वैभव काही क्षणातच या स्टेजचं उद्घाटन होईल आणि ऑर्केस्ट्रा वैभवची बहारदार अशी सुरुवात होते.
हे गजानन तू आदेश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर, तूच ईश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक.
अजून संपलेलं नाही, अजून बॅगेत आहे.